नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. दुसरा दिवस आजचा पार पडला आहे आणि खरं तर महायुतीला मोठं यश या ठिकाणी या यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळालं आहे आणि विशेषतः सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने या हिवाळी अधिवेशनामध्ये खान्देशातील आमदारांसोबत संवाद साधण्यात येतो आहे. या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत आहेत अक्कलकुवा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्री आमश्या पाडवी सर. सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या ठिकाणी तुम्ही हिवाळी अधिवेशनाला आलात, पहिली प्रतिक्रिया काय?
मी पहिले विधान परिषदमधून काम करत असताना 2-2.5 वर्षाचा मला अनुभव आहे. पण जे लोकांमधून जो निवडून येतो त्याचा आनंद मला फार मोठा आहे. कारण मी आज विधानसभामधून निवडून आलो. पहिले विधान परिषद होतं, आता विधानसभामधून निवडून आलो म्हणून मला मोठा आनंद आहे.
त्या ठिकाणी अत्यंत कठीण ही लढत होती, म्हणजे थेट लढत के.सी. पाडवी यांच्या विरोधात होती, माजी मंत्री होते. कशा पद्धतीने ही निवडणूक राहिली?
माझ्या विरुद्धमध्ये तीन तीन दिग्गज होते. के.सी. पाडवी हा 7 वेळा आमदार होते.
हां, हिना गावित.
त्याचा मुलगासुद्धा खासदार, तो स्वतः के.सी. पाडवी आदिवासी विकास मंत्रीसुद्धा होता. त्याच्यानंतर पद्माकर वळवीसुद्धा माजी मंत्री, ते सुद्धा माझ्या विरुद्धमध्ये होते. आणि खास करून जे आता विद्यमान मंत्री आहे होते विजयकुमार गावित, त्यांची मुलगी जे 10 वर्षे खासदार राहिलेली ते सुद्धा माझ्या विरुद्धमध्ये होते. हे तिघं चारी दिग्गजांना साफ करून मी निवडून आलो म्हणून मला मोठी खुशी आहे.
अच्छा. सद्यस्थितीला काय वाटतं, कशा पद्धतीने पुढील 5 वर्षांसाठी काम केलं पाहिजे, कशा पद्धतीच्या समस्या आणि काम करताना तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्याल?
मी या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्रींना धन्यवाद देईल का जे या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे लागू केली, जे युवा प्रशिक्षण आहे, जे युवकांना जो सुशिक्षित बेकार जो युवक आहे त्यांनासुद्धा मोठे कामावर घेतले. आणि मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनाही सांगणार का हे जे मुले आपल्यासाठी काम करताय यांनाच कायम करा, जेणेकरून सरकार दरबारमध्ये जे सुशिक्षित बेकार हजारो पोरे रिकामे होते त्यांनासुद्धा सरकारने त्याच्यामध्ये सांभाळून घेतले, जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि ते सुद्धा आम्ही मोठा याच्याने सांगू का साहेब यांनासुद्धा सांभाळून घ्या, जेणेकरून ते जे रिकामे पोरं आहे, जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांनासुद्धा मोठा एक रोजगार भेटेल आणि ते चांगलं होतील. आणि माझ्या भागाचं जर विषय केला धडगाव अक्कलकुवाचं, तर अतिदुर्गम भाग आहे. अतिदुर्गम भागामध्ये जे आझादीला 76 वर्षेपासून 35 वर्षात एकच आमदार होते, त्याने काहीच केलं नाही. ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्रींना मी विनंती करणार आहे का साहेब माझ्याकडे या, आणि माझ्या ज्या अतिदुर्गम भागामध्ये जे विकास कामे बाकी आहे ते रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे. अजून आमच्या भागामध्ये 50 ते 60% गावांना अजून रस्ते नाही आहे, वीज नाही आहे आणि पाण्याची विषय जलजीवन मिशन जे आहे, जो एक ठिकाणी गाव आहे त्याच्यासाठी ते योजना आहे. आमचा जो भाग आहे तो विखरला आहे, पहाडी क्षेत्र आहे आणि त्या भागामध्ये जेवढं जास्ती मला कामे घेऊन जाता येईल तेवढं मला मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्रीला सांगून माझ्या भागाच्या विकास कामासाठी मी मागणी करणार आहे आणि यांनासुद्धा घेऊन जाणार आहे.
थोडं मागे जाऊयात. हा आमदार म्हणून तुम्ही आता विधानसभेत निवडून आला आहात, कशा पद्धतीने राहिला हा प्रवास, काय अडथळे होती, काय आव्हान होती या संपूर्ण प्रवासात?
अडथळे तर भरपूर आले, कारण निवडणूक लढताना माझं शिक्षण कमी आहे, त्याच्यावर सुद्धा लोकांनी प्रचार केला की याला हा चौथीपर्यंत शिकला आहे, हा काय करतील. पण मी महाराष्ट्र विधान परिषदवर असताना मी जे विषय माझ्या भागासाठी मी मांडले त्याच्यात मला महाराष्ट्रामध्ये मी एक आदिवासी आमदार असताना विधान परिषदवर जे विषय मांडले म्हणून मला राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मला दिला गेला. जे माझ्या जिल्ह्यात जे हुशार आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, सगळे होते, यांना कोणाला आतापर्यंत भेटलं नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये मी पहिला एक आदिवासी आहे. माझं शिक्षण जरी चौथी असेल पण मी माझ्या भागासाठी जे विषय मांडले म्हणून या भारतातले राष्ट्रपती त्यांनी मला राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मला दिला आहे. आणि म्हणून अडचणी कितीही असेल तरी अडचणी मात करून माझ्या भागासाठी माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे विषय असेल, धडगाव अक्कलकुवाचे जे विषय असेल ते मी थेट महाराष्ट्राच्या राज्य मुख्यमंत्रीपर्यंत मी मांडेल आणि माझ्या भागाचा विकास करून घेईल.
शिक्षणाचा मुद्दा निघाला. ज्यावेळी तुम्ही विशेष अधिवेशनामध्ये आमदारकीची शपथ घेतली होती त्यावेळी थोडं गोंधळल्या होतात, काय नेमकं घडलं होतं त्यावेळी?
गंधळचा असं आहे, संविधानाने असं तरतूद आहे ज्याला वाचता येत नाही तर ते अगोदर ते बोलायला पाहिजे आणि मग जो शपथ घेणारा बोलायला पाहिजे. तर जसं मी सांगितलं होतं की बाबा माझं शिक्षण कमी आहे तर तुम्ही अगोदर वाचा ना मग नंतर मी बोलतो. पण वाचणाराने जसं आता तो चालू झाला एक एक शब्द सांगायला पाहिजे, त्याने सरळ सरळ वाचून दिला म्हणून मला अडचण आली होती, दुसरं काही नाही झालं त्याच्यात. कारण मी लोपवत नाही, माझ्या परिवारामध्ये मी पहिला चौथीपर्यंत जाणारा, शाळामध्ये जाणारा व्यक्ती मी पहिला माझ्या परिवारामध्ये आहे. म्हणून शिक्षणच पाहिजे असं नाही, शिक्षण नाही राहिला तरी मला राष्ट्रपती पुरस्कार भेटला ना, मी चांगला बोलतो म्हणून मी काय पैसे घेऊन नाही आणला. लोकांच्या विषय किंवा त्या भागाच्या विकास कामासाठी मागून घेणारा पाहिजे. आई बी जोपर्यंत मुला रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही. तसं माझं काम आहे, मला लोकांनी निवडून दिलं आहे, सर्व दिग्गजांना पाडून मी निवडून आला आहे. तर माझ्या भागासाठी जे जे विषय असेल ते मी सरकार दरबारी मांडून माझ्या भागाचा विकास करणार.
प्रेक्षकांना खरं तर असा प्रश्न पडला असेल की या ठिकाणी बाजूला विधानभवन आहे आणि अधिवेशन सुरू असताना ही मुलाखत बसमध्येच का घेतली जात आहे? याचं कारण असं आहे की या ठिकाणाहून आमदारांसाठी आमदार निवास ते आमदार असतील किंवा कार्यकर्ते असतील यांच्यासाठी विशेष अशी व्यवस्था करण्यात आली आहे. बसने या ठिकाणी त्यांच्या आमदार निवासापर्यंत बसेसद्वारे पोहोचवलं जात आहे आणि याचं विशेष कारण म्हणजे आमश्या पाडवीसुद्धा बसमधून त्या ठिकाणी विधानभवन ते आमदार निवास, आमदार निवास ते विधानभवन असा प्रवास करत आहेत. याबद्दल काय सांगा?
आता शासनाने जे व्यवस्था केली आहे, आम्ही इथून माझ्या 700 किलोमीटरवर तिथून आम्ही आलो आहे, म्हणून शासनाने जे व्यवस्था बसची केली आहे, आम्ही सकाळी उठतो, सकाळी तयारी झालो की बसमध्ये बसतो, अधिवेशनाला येतो, संपल्यानंतर बसमध्ये बसतो का आमचं जे आमदार कार्यालय आहे तिथपर्यंत जातो.
धन्यवाद सविस्तर तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली यासाठी मनापासून आभार. तर हे होते अक्कलकुवा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री आमश्या पाडवी. त्यांनी आपल्यासोबत विशेष असा संवाद साधला आहे आणि त्यांच्या मतदारसंघातील जे काही मुद्दे आहेत त्यांच्यावर त्यांनी भाष्य केलं आहे. तर तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजवर खान्देशातील आमदारांच्या या मुलाखती पब्लिश होणार आहे, तर त्या तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. यासाठी सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. मिलिंद वाणीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज, नागपूर.